करतोय तोपर्यंत याचं बी काय रामकृष्णासारखं वटवट करत होता. हातपाय धुतले पाणी पिलं म्हटलं आता मरायच्या पहिले तेवढं तर करून घेऊ.
हा हा हा.
देवाचं दर्शन घेतलं महादेवाचं.
घेतलं हा हा असं का नाही अरे बाबा मी तुला मारत नाही रे काका अरे नाही रे भाऊ तुले मारत नाही रे आपा मी तुला जिवंत सोडस मी तुला एकटन पाहिजे म्हणा का खान ना खानबट जाई काका हो.
हा. काय झालं तुला? अय हो. बोलतो काय? मला जिवंत सोडतय?
बाय नाही ग तुझी वाणी
अरे तुम्हाला माणूस दिसत नाही रे माणूस नाही रे तो माणूस नाही.
बाय नाही ग तुझी वाणी
नाही
थांबा.
खिंड झालं माझ्या मनी समुद्र मायेचा मायेचा
समुद्र मायेचा मायेचा
समुद्र मायेचा मायेचा
समुद्र मायेचा मायेचा
तुला सोडून द्यावा हे तू माझ्या मनात
हो जी रजी हो जी रजी हो जी हो जी जी
हो सोडून देतो हे तू माझ्या
हे तू माझ्या मनात
चला जी रजी हो जी जी चला जी रजी हो जी जी चला जी रजी हो जी जी हा जी.
काय म्हण राय ना भाऊ तू
तुम्हाला माणूस दिसत नाही.
नाही जडा दिकी राहनो का तुले मी अरे वा अरे वा असं काय
देव दिसतो मला तू देव कारण तू माझा प्राण वाचवला.
असं काय म्हणशे काका हो आणि उपटून मारतो म्हणा आडे खडक वर
मी तुझे दोघं पाय धरतो. पाया पडतो हो पाया पडतो.
येलेच म्हणतात येवो म्हैस घाल गांड शिंग धरमकरान चावडी चढा येले जिता सोड राय ना तो सोड राय ना तो म्हणे तुझ्या पाय धरतो उपटी मारान मागे होता काय माहिती
असं का उलट धरतो तू?
हा उलट धरतो ना मी अरे तू बोलित जरा ना काका हो
मी माझा मार्ग वेगळा राहतो बोलायचा आणि तू अर्थ वेगळा करतो.
मग मग
असे पाय धरतो आणि पाया पडतो.
म्हणता का उपटून मारतो हा बरं मी काय म्हणतो हे पाय मी तुला जिवंत सोडतो पण नवीन फिरून या राजकोट नगरीच्या राज्यात येऊ नको
नाही रे नाही हे काय? हा. हा? अशा दुर्बल लोकांचे या अशा ढेबरे ढोबऱ्यांचे आणि अशा गंद्याफट थोपाड्यावाल्या माणसाचे दर्शन.
अरे उडबे बोधड्या
अरे चले.
म्हणा नको देखो म्हणा देखो बी नको रे तू
अरे उठे. दर्शन काय थोबाड तर पाहणार नाही मी तुझ्यावाला.
तुले कापेलच फायदा पडी मग माले बाई ना येले जित्ता सोड राहणार तो सोड राहणार म्हणत दर्शनन थोबाडन मुसाड बापरे.
ऐका दोन मिनिटाचं निवेदन आहे आमचे मोहित कुमार कुठं असतील त्यांनी त्वरित.
सांगा.